एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
काँग्रेस स्थापना दिनी नागपुरात होणार काँग्रेसची भव्य रॅली, मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांचे आवाहन. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या स्थापना दिनाचे औचित्य साधत अठ्ठावीस डिसेंबर रोजी नागपूरमध्ये काँग्रेस पक्षाची हे तयार हम महारॅली आयोजित करण्यात आली आहे. सदर अनुषंगाने काँग्रेस पक्षाने येत्या अठ्ठावीस डिसेंबर रोजी काँग्रेस स्थापना दिवस अतिशय भव्य पद्धतीने साजरा करण्याचा निर्णय घेतला. काँग्रेसच्या या महारॅलीसाठी राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, माजी काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी, काँग्रेस संसदीय पक्षाच्या अध्यक्षा सोनिया गांधी, काँग्रेस महासचिव प्रियंका गांधी, खासदार मुकुल वासनिक, प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले, काँग्रेस पक्षाचे सर्व मुख्यमंत्री, वर्किंग कमिटीचे सर्व सदस्य, विधिमंडळ पक्षनेते, विरोधी पक्षनेते, देशभरातील काँग्रेस प्रदेशाध्यक्ष या महारॅलीला उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांनी दिली आहे. बुलढाणा जिल्हा काँग्रेस मुख्यालयात आज काँग्रेस पक्ष स्थापना दिन तयारीनिमित्त नियोजन बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीस जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे, माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ, दिलीप कुमार सानंदा, ॲडव्होकेट संजय राठोड, रामविजय बुरुंगले, सौ स्वातीताई वाकेकर, हाजी जाहिद अली खान उर्फ दादू सेठ, लक्ष्मणराव घुमरे, डॉक्टर अरविंद कोलते, तेजेंद्र सिंह चव्हाण, अनिकेत मापारी, सौ मंगलाताई पाटील, सतीश मेहेंद्रे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवर नेते व पदाधिकाऱ्यांकडून नियोजन संदर्भात मार्गदर्शन व सूचना करण्यात आल्या. तसेच बैठकीनंतर जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्यासह इतर उपस्थित पदाधिकाऱ्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. दरम्यान काँग्रेस पक्ष स्थापना दिनानिमित्त पक्षनिधी उभारण्याचे काम सुरू झाले असून आज झालेल्या बैठकीत जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांनी एक लाख अडोतीस हजार रुपयांचा चेक देत सर्वप्रथम निधी संकलनाची सुरुवात केली. तसेच जिल्हा काँग्रेस सरचिटणीस मिलिंद जयस्वाल व परिवहन विभागचे जिल्हाध्यक्ष सय्यद इरफान यांनी एक लाख अडोतीस हजार रुपये प्रत्येकी नगदी दिले. सदर चेक व रोख रक्कम जिल्हा प्रशासकीय सरचिटणीस सतीश मेहेंद्रे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेली आहे.
अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीसला या पक्षाचा एकशे एकोणचाळीसावा स्थापना दिवस आहे आणि हा स्थापना दिवस अत्यंत मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येणार आहे. नागपूर येथे अठ्ठावीस डिसेंबरला है तैयार हम या नावाची प्रचंड मोठी रॅली तिथे काढण्यात येणार आहे. प्रचंड मोठा कार्यक्रम तिथे आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे आमचे अध्यक्ष आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. आमचे नेते आदरणीय सोनियाजी असतील, आमचे नेते आदरणीय राहुल गांधीजी असतील, देशातले महाराष्ट्र देशातले जे काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री आहेत, विरोधी पक्ष नेते आहेत, ए I C सीचे संपूर्ण पदाधिकारी आहेत, मोठ्या प्रमाणात सगळेच्या सगळे तिथे या है तैयार हम या रॅलीसाठी तिथे उपस्थित राहणार आहेत. त्यासोबतच देशभरामध्ये अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रत्येक मतदान केंद्र असेल, प्रत्येक बूथ असेल, इथे विविध कार्यक्रम होणार आहेत. अशा पद्धतीनं अत्यंत उत्साहामध्ये, अत्यंत जल्लोषामध्ये एकशे एकोणचाळीसावा स्थापना दिवस हा साजरा होणार आहे.